बॅलेट पेपर की EVM हा सोशल मीडियात नेहमीच वादात आणि चर्चेत राहणारा विषय. अर्थात आता नुकताच सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे की निवडणुका EVMवरच होणार. त्यामुळे तुर्तास तरी त्या वादाला पूर्णविराम मिळाला असला तरी चर्चा तर होणारच. नेमका हा विषय काय आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री कांबळे आणि आपण पाहत आहात lokmat.com. बॅलेट पेपरवर निवडणुका ते EVM हा प्रवास नक्की कसा झाला त्याविषयी आपण बोलूया. स्वातंत्र्यानंतर आजवर निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव ठरल्या आहेत. भारतात पहिली सार्वत्रिक निवडणूक 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952च्या दरम्यान पार पडली होती. 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होती. गुप्त मतदान पद्धतीनं मतदारांनी मतपत्रिकेवर ठप्पे मारले होते. मात्र 80चे दशक येता येताच चर्चा सुरू झाली ती EVMची. हेच EVM म्हणजे काय तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. EVMचा प्रस्ताव सर्वप्रथम 1977 मध्येच मांडला गेला. 1979 मध्ये पहिल्यांदा EVM तयार करण्यात आलं. 6 ऑगस्ट 1980ला सर्वप्रथम EVMचे प्रात्यक्षिक सर्व पक्षांना दाखवण्यात आलं. मात्र भारतात या प्रक्रियेला राजकीय विरोध झाला. तंत्रज्ञानाविषयी काहीसा भय असलेला असा तो काळ होता. मात्र 2011 उजाडलं, देशभरात हायटेक कामं सुरू झाली होती आणि त्याच काळात EVMवर मतदान सुरू झालं. मतपत्रिका लुटणं, पेट्या गायब होणं, 3-3 दिवस चालणारी मतमोजणी हे सारं बंद झालं. मात्र त्याच वेळी EVM hack होऊ शकतं ही चर्चा सुद्धा रंगली. तर दुसरीकडे अनेक देशात आजही बॅलेट पेपरवरच मतदान होतं. आपण बॅलेट पेपरचा इतिहास पाहिला, आता त्याचे फायदे पाहूया. मतपत्रिकेचा वापर करण्यासाठी तंत्रज्ञानाची आवश्यकता नसते. मतपत्रिकेतून मतदान केल्यानं त्या एक गठ्ठा असतात. जर मतमोजणीत गल्लत झाली तर फेरमोजणीही करण्यात येते. तर हे झाले बॅलेट पेपरचे फायदे. आता तोटेही जाणून घेऊयात. मतपत्रिका मोजणे ही एक वेळखाऊ प्रक्रिया, ज्यासाठी मनुष्यबळ जास्त लागतं, ज्यामुळे निकाल जाहीर होण्यास विलंब होतो. लाखो कागदी मतपत्रिका छापणं, वितरित करणं आणि गोळा करणं यामध्ये बराच वेळ आणि पैसे जास्त खर्च होतात. तर हे झाले बॅलेट पेपरचे फायदे आणि तोटे. तसेच EVMचे फायदे आणि तोटेही जाणून घेऊयात. EVMचे फायदे काय तर EVM मशीनद्वारे मतदान आणि मतमोजणीसाठी लागणारा वेळ अत्यंत कमी होतो. EVMमुळे मतमोजणी आणि रेकॉर्डिंगमध्ये मानवी चुका होण्याची शक्यता कमी असते. मतदान करताना फक्त एकच बटन दाबावं लागतं.
मोठ्या मतपेट्यांच्या तुलनेत मशीन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज हलवता येतं. कागदही वाचतो. कमी खर्चिक आणि बॅटरीवर चालत असल्यानं पर्यावरणाच्या दृष्टीनं फायदेशीर ठरतं. पण जसे फायदे आहेत तसे EVMचे तोटे देखील आहेत. EVM मशीनमध्ये काही वेळेस तांत्रिक गुंतागुंत होऊ शकते. EVM hack होऊ शकतो असा काहींचा दावा आहे. हॅकिंग, छेडछाड याविषयी संदिग्धता असते. तर हा झाला बॅलेट पेपर आणि EVMचा प्रवास आणि त्याचे फायदे तोटे. अर्थात निवडणुका सुरू आहेत, त्यामुळे EVM, ballot paper अशा चर्चा तर होत राहणारच म्हणा. मात्र या निवडणुकीत आपल्याला EVMचं बटन दाबायचं आहे, त्यामुळे मतदान करायला विसरू नका. ते आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान नक्की करा आणि पाहत रहा lokmat.com.